तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गेले दोन ते तीन वर्षापासून पुणे महानगरपालिकेमधील ज्या काही शाळा आहे त्या शाळेमध्ये दोन ते तीन वर्षापासून सॅनिटरी नॅपकिनचं वाटप झालेलं नाही. कारण गेले दोन तीन वर्षापासून हे सॅनिटरी नॅपकिनचं जी वादाच्या भोवऱ्यात अडकलेले जे टेंडर आहे आणि त्याच्या कुठल्याही पद्धतीने प्रशासन त्याकडे लक्ष देत नव्हतं आणि मुलींच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने आणि आरोग्याशी खेळणारे हे प्रशासन आणि जे काही टेंडरचा घोळ होता त्यामुळे आम्ही सर्व पुणे शहरातले शिवसेना आणि एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीने गेले तीन चार दिवस सातत्याने मीडियामध्ये येत होतं, म्हणून आम्ही पुणे शहर शिवसेना व एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीने जाहीर केलं होतं की दोन तीन दिवसापूर्वी की संपूर्ण शाळेमध्ये ज्या काही महापालिकेच्या शाळा आहे त्या सर्व शाळांमध्ये सॅनिटरी नॅपकिन या ठिकाणी मोफत वाटण्यात वाटणार आहे. आणि आज तोच कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी हाड हे शिवाजीनगर मतदारसंघामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेमधून आजपासून सुरुवात केलेली आहे आणि संपूर्ण शाळेमध्ये आमच्या ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या आमच्या महिला पदाधिकारी असतील, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, त्या संपूर्ण पुणे शाळा शहरातील ज्या काही महापालिकेची शाळा आहे त्या सर्व शाळेमध्ये सॅनिटरी नॅपकिनचे वाटप आजपासून चालू होईल. परंतु याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही, कारण मलाही मुलगी आहे, मलाही माहिती आहे की मुलींच्या आरोग्याशी खेळलं नाही पाहिजे आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने जे महत्त्वाचे आहे, म्हणून आम्ही या सर्व सॅनिटरी नॅपकिनचे वाटप आजपासून चालू केलेले आहे.
नाना, तुमचं सरकार आहे आणि काँग्रेसने जे आरोप केले होते मग ते आरोप खरे आहे का? कारण टेंडर प्रक्रिया
मी तुम्हाला आत्ता सांगितलं की आमचे ह्याच्याकडे कुठल्याही पद्धतीने आम्ही राजकारण करत नाही. आमचं जरी सरकार असलं पण वादेच्या भोवऱ्यामध्ये अडकलेली जी काही निविदा आहे आणि ज्याकडे प्रशासन दुर्लक्ष करते, दोन तीन वर्षापासून सातत्याने हे चालू राहिलेलं आहे, परंतु ह्याच्या पलीकडे राजकारण न आणता ज्यांनी ज्याच्यावर राजकारण करतात त्यापेक्षा सॅनिटरी नॅपकिन हे वाटण्याचं अत्यावश्यक गरज आहे, कारण महा मुलीच्या दृष्टीने आरोग्य महत्त्वाचं असल्यामुळे आम्ही या ठिकाणी एकनाथ शिंदे बाणम पुणे शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी वाटप
आयुक्त
नगरसेवक होते तेव्हा हे वेळच्या वेळी याचं वाटप व्हायचं किंवा ही चूक, परंतु आता प्रशासक राज सुरू आहे तेव्हापासून आयुक्तांचं कुठेतरी याच्याकडे दुर्लक्ष झालं असं वाटतंय का?
म्हणून तर दोन तीन वर्षापासून याकडे दुर्लक्ष झालंय. ज्या ठिकाणी जो कॉन्ट्रॅक्टर येतो काय ना काय कारण सांगून ते निविदामध्ये फेरबदल होतात, त्या निविदा त्या ठिकाणी वादाच्या भोवऱ्यात अडकल्या आणि त्याला सर्वत्र या शाळा मग त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्या ठिकाणी मुलींच्या आरोग्य दुष्परिणाम होणं होऊ शकतो. त्यामुळे आम्ही हे पाऊल एक उचललं आणि त्या ठिकाणी आम्ही सॅनिटरी नॅपकिन आजपासून चालू केले.
आयुक्तांची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे करणार का?
शंभर टक्के करणार ना. आज आम्ही जी वाटप करतोय हे वाटप केल्यानंतर नक्कीच हे जे काही गोष्टीकडे दुर्लक्ष होते नसतं या महापालिका शाळेतल्या जवळजवळ सव्वीस श- जवळजवळ अनेक विद्यार्थी आहे, सव्वीस हजाराच्या वर विद्यार्थी की त्यांना ते सॅनिटरी नॅपकिन लागतं, ते तिकडं दुर्लक्ष होतं. नक्कीच याचं आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना नक्कीच आम्ही सर्वजण त्या ठिकाणी कळू.
ना ना आपण पाहतोय की पुण्यातील नामांकित आणि कुख्यात गुन्हेगार हे श्रीकांत शिंदेची भेट घेत आहेत.
पुण्यातील
काल श्रीकांत शिंदेची हेमंत दाभेकरने भेट घेतली. आज एक फोटो ट्विट केलेला आहे संजय राऊतने निलेश घायवळ सोबत. नेमकं अ, व
मुख्यमंत्र्यांवरती आरोप
तुम्हाला माहिती आहे की वाढदिवस असल्यानंतर अनेक असंख्य कार्यकर्ते त्यांना वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी येत असतात, पण समोरचा व्यक्ती कोण आहे हे माहिती नसतं. ज्यावेळेस कळलं त्यावेळेस ताबडतोब त्यांना त्या पदावरून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे.
आपण ज्यांनी प्रवेश केले त्यांचं काय?
कोणी प्रवेश
ज्यांनी कोणी प्रवेश केले त्यांची हकालपट्टी करणार?
आता नक्कीच बघून सांगते ना, असे काही गुन्हे जर कोणा होत असतील तर
काही प्रवेश झालेले आहेत गुन्हेगारांचे जे कधी तुमच्या निदर्शनात आले नसतील, पण यापुढे.
आले असं तर आम्ही निदर्शनात नक्की वरिष्ठ लेवलला कळून त्या पद्धतीने कारवाई करतील.